गोष्ट कशी लक्षात ठेवायची आहे ना, की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी हवी आहे, सुबत्ता हवी आहे, आम्हाला सधन व्हायचंय, येस व्हायचंच आहे. मी संन्यास मार्गाचा कुठेही पुरस्कर्ता नाही आहे. अधिक पैसा मिळवणं ही चांगलीच गोष्ट आहे, पण तो क्रमाने मिळवा, चांगल्या मार्गाने मिळवा आणि जेवढा आई देईल तेवढाच आपल्याला उचित आहे ही मात्र धारणा ठेवा आणि तरी अधिक मिळवण्याची अपेक्षा ठेवा. There is nothing wrong in that, त्यामुळे काही चुकीचं नाही आहे. पण याची श्रमांची तयारी ठेवा, क्रमाने पुढे जाण्याची तयारी ठेवा. थोड्या श्रमामध्ये अधिक पैसा कमवण्याने कधीही कोणाचं भलं झालं नाही, तसं नसतंच कधी शक्य. अरे तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला वाटतं की तुम्ही आम्ही आपल्या बॉसला चीट केला म्हणून, बॉसला कळणार नाही. मी माझ्या आईला चीट केलं, मी माझ्या सासूला चीट केलं, त्या आईला किंवा सासूला कळणार नाही, पण ती जी बसली आहे ना त्यांना प्रत्येक गोष्ट बरोबर कळत असते. आणि मग आम्हाला प्रश्न, बाबू मला एक सांगा, मला आणखी विचार, देवाला एकाच वेळेस सगळ्यांच्या मनात कसं काय सगळं कळतं? आम्हाला एका वेळेस दोन विचार पण करता येत नाही. म्हणून तुम्ही माणूस आहात आणि तो देव आहे. कारण हे जग जन्माला घालतात, याकडे काही मटेरियल होतं का मला सांगा? काहीच नव्हतं ना. ते तो सगळं तयार करू शकला, कारण सगळं त्याच्यामध्येच आहे. सगळ्यांच्या मनांचे प्रवाह शेवटी येऊन त्याच्या मनालाच मिळतात, हे लक्षात ठेवा. आपण हे ग्रंथातही 12 वर्षापूर्वी मांडलेलं आहे, 13 वर्षापूर्वी. प्रत्येकाच्या मनाचा प्रवाहाचं कनेक्शन येऊन त्या परमात्म्याच्या मनालाच मिळतं. रुटीन गोष्टी असतात ना, एक इमॅजिनेशन करा, त्याच्याकडे असं यंत्र आहे की रुटीन गोष्टी ज्या मनातल्या असतात त्याने एक यंत्र तयार केलं आहे, या यंत्रामध्ये गाळलं जातं, ते त्या साईजनुसार तसं फळ मिळतं. पण ज्या एका विषयामध्ये ज्या बाहेर जायला लागतात त्या एका वेगळ्या बाजूने सेक्शन येतात आणि तो तिकडे स्वतःचं लक्ष घालतो. आणि परत ह्या रुटीन ज्या गोष्टी चालू असतात 1760 दिवसामध्ये, त्यांच्यावरही त्याने त्याचे अधिकारी नेमलेले असतात, तेही व्यवस्थित त्याचं मार्गदर्शन करत असतात. त्यांनाच आपण देवदूत म्हणतो. आपल्या पुरुषार्थ ग्रंथाच्या प्रत्येक पानावर किती देवदूत आहेत? प्रत्येक पानामध्ये एक आहे की, आणि जो नीट वाचेल, रेग्युलरली एक पान वाचेल, त्यासाठी प्रत्येक शब्दामध्ये एखादी एक देवदूत असेल. हे देवदूत हे सगळं कार्य करत असेल, लक्षात ठेवा. आणि परत दुसऱ्या बोलत त्याला सगळं कळतं का? आणि सगळी कनेक्शन त्याच्या त्या एका कॉम्प्युटरशी जोडलेली असतात आणि आपोआप त्याला काही करावं लागत नाही, आपोआप सगळी चित्र समोर दिसत असतात. आणि म्हणून राजानो खरं सांगतो, ईश्वराचा धाक बाळगा.